शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत परळी येथील कृषी महोत्सव या ठिकाणी. आज या ठिकाणी आपण सहिवाल ही अ, गाय पाहिलेली आहे, तर शेतकऱ्याकडून आपण त्या गायबद्दल अ, सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, ही गायबद्दल व तुमचं लोकेशन सांगाय, को कुठे आहे सध्या?
सर, ही गाय सहिवाल जातीची आहे. आपल्याकडे सात आठ गाई आहेत. आपलं परळी परळी वैजनाथ धर्मापुरी गेटपाशी आपला फार्म आहे. सहिवाल गाय भारतीय गोवंशामध्ये सर्वात जास्त दूध देणारी गाय म्हणजे तर सहिवाल गाय. आणि दुधाची क्वालिटी नंबर एक आहे सहिवाल गायची. दूध तूप पण चांगले असते. माझ्याकडे ही गाय पहिल्या नाही, हिची आई माझ्याकडे सात लिटर दूध एका टायमाला देते. माझ्याकडे प्रत्येक सहा लिटरपासून ते गाय आहेत. आणि माझ्याकडे विक्रीसाठी तूप असते. मी तूप एक्सपोर्ट करतो. आपलं तूप कुरिअरनं ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता तुम्ही. आणि आपल्याकडं गायी असतात, आपण घरच्या कारवडी तयार करून आपल्याकडे एकदम गरीब गाया भेटणार. आपण त्यांच्या हात कुठेही हात घाला, नवीन माणसं जरी आले तरी काही नाही. आता हे नवीन आले तर ह्यांची गायची ओळख आहे, तरी त्यांना गाय काही करत नाही, पाय उचलत नाही, काही नाही, एकदम शांत नाही. आपल्याकडे सगळ्या गाया तशाच भेटतील. तुम्हाला जर गाय घ्यायची असेल किंवा तूप काही पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा number seventy three eighty five zero seven eighty five seventy six, त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो सात पंच्याऐंशी शहात्तर.
बरं, आता ही गाय अ, किती महिने दूध देते वेल्यानंतर?
सर, ही आठ नऊ महिने दूध देते.
आठ ते नऊ महिने.
हो.
बरं, आणि अ, तुमचा पत्ता काय म्हणले?
परळी वैजनाथ धर्मापुरी गेट आहे इकडे, सिमेंट फॅक्टरी समोर आपला फार्म आहे सहिवाल गाईचा.
हां हां मग त्या ठिकाणी तुम्हाला सहिवाल गाय शेतकऱ्यांना जर घ्यायची असेल तर सहिवाल गाय पण मिळेल. अ, बाकी कोणते कोणते ब्रीड आहेत आपल्याकडे?
हो, आपल्याकडे गीर पण ब्रीड आहे. गीर गीर आणि सहिवाल ब्रीड आहे आपल्याकडे.
गीर गाय आणि सैवाल. बरं बरं ठीक आहे. आम्हाला वेळ अमूल्य वेळ दिल्याबद्दल thank you.
Thank you.